म्हणजे ज्यावेळी स्वतःची बदनामी झाली असं वाटतं तेव्हा समोरच्यांना माफी मागायची आणि रोज सकाळी उठून एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करण्याचं कटकारस्थान करायचं. तुझी मायबोली मराठी आहे, मायबोली मराठी असल्यामुळं मराठी भाषेवर आणि मराठी माणसावर जर अन्याय करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर शिवसेना देखील त्याला त्याच पद्धतीने उत्तर देते. मला असं वाटतं की आताच एवढ्या लवकर बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही. एखाद्या यंत्रणेचा अहवाल दिलेला आहे, अजून काहीतरी अहवाल चालू आहे असं देखील काही मंडळींकडनं मला कळलेलं आहे. त्याच्यामुळं एखाद्या गोष्टीचा तपास यंत्रणेचा जर चौकशीचा अहवाल अजूनही जिवंत असेल किंवा सुरू असेल तर अशा प्रकरणामध्ये आपलं मत मंत्री असताना व्यक्त करणं हे योग्य नाही. SITचा अंतिम निर्णय आल्यानंतर याच्यावर योग्य ते आम्ही नक्की बोलू. रोज सकाळी एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करतात तेव्हा रोज माफी मागणार का? म्हणजे ज्यावेळी स्वतःची बदनामी झाली असं वाटतं तेव्हा समोरच्यांना माफी मागायची आणि रोज सकाळी उठून एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करण्याचं कटकारस्थान करायचं, ही दुटप्पी भूमिका आहे. तशी मराठीच्या बाबतीमध्ये देखील घेत नाही. या बाबतीमध्ये असं जर कृत्य, नीच कृत्य त्याने केलं असेल तर त्याला 100% कडक शिक्षा होईल, कडक त्याच्यावर कारवाई होईल आणि या संदर्भातली घटना परत घडू नये यासाठी पोलीस योग्य तो बंदोबस्त करतील. टीझरमुळे मतं वाढतात अशातला भाग नाही. शेवटी त्यांनी एखाद्या मुद्द्यावर एकत्र येण्यापेक्षा महायुतीमध्ये ज्यावेळी ते किंवा महाविकास आघाडीमध्ये एकत्र येतील त्यावेळी त्याच्यावर चांगल्या पद्धतीने अजून चर्चा करू. कारण त्यांची आघाडी होत असताना नुसतं मनसे त्यांच्यासोबत नाही आहे, त्यांच्यावर काँग्रेस देखील आहे, ज्या काँग्रेसनं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायमस्वरूपी हीन पातळीवर जाऊन अपमान केलेला आहे. आणि अशा महाविकास आघाडीच्या सगळ्या या प्रक्रियेमध्ये राजसाहेब येतील की नाही त्याच्याबाबत बोलणं त्यांच्या निर्णयानंतर ठरेल. परंतु मी अजून एक सांगतो की ज्या पक्षानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केलाय अशा पक्षासोबत आघाडी मनसेची होईल असं मला वाटत नाही. ते पोलीस कारवाई करतील ना, अशा पद्धतीची मगरुरी जर कोण करत असेल. आम्ही अनेक वेळा सांगितलं की महाराष्ट्रामध्ये बहुभाषिक राहतात, सगळ्या भाषांबद्दल आम्हाला आदर आहे, परंतु आमची मायबोली मराठी आहे. मायबोली मराठी असल्यामुळं मराठी भाषेवर आणि मराठी माणसावर जर अन्याय करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर शिवसेना देखील त्याला त्याच पद्धतीनं उत्तर देते. समन्वय समितीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट केला जातोय विरोधकांकडनं, त्या बाबतीतली स्ट्रॅटेजी आपल्या आमदार महोदयांची कशी असावी, आपण सत्य कसं सभागृहासमोर मांडावं याबाबत सांगोपांग चर्चा झाली. महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्था लढाव्यात अशा पद्धतीची चर्चा झाली. त्याच्यामुळं महामंडळ वाटप करण्याचा अधिकार समन्वय समितीला नाही, त्याचा निर्णय 3 नेते घेतील. त्याच्यामध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब असतील, बीजेपीतून माननीय देवेंद्रजी निर्णय घेतील आणि एनसीपीतून अजितदादा निर्णय घेतील.